हा थरारक अनुभव कैद केला आहे आजच्या ब्लॉगमध्ये आणि मी काय काय मजा केली आहे या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. सॅटर्डे नाईट रात्री 12 वाजता माझं पिकअप होतं. इन्स्टावरती मी एक ब्लॉग पाहिला आणि त्यात प्रेमात पडली आणि ठरवलं हे करायचं. पहाटे गावात पोचल्यावर नाश्ता करून आम्ही निघणार होतो ट्रॅकिंगसाठी. आठवडाभर ऑफिसनंतर लग्न, डोहाळे जेवण, हळद अटेंड केल्यामुळे झोप कंप्लीट नसल्यामुळे चेहऱ्यावर थोडंसं स्वेलिंग आहे. आता हे सगळं तुम्ही इग्नोर करा. आम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यात आले की लागणाऱ्या गोष्टी फक्त बॅगमध्ये घ्यायचे आणि ट्रॅकिंगसाठी निघायचे. आता ह्या गावात ही बस होती, इकडनं आम्हाला इथे ट्रॅकिंगच्या प्लेसवरती बसने ड्रॉप केलं आणि इथे आम्हाला वरती जायचं होतं.
आता मला इकडे जायचं आहे या गडावरती, गडावरती नाही, ट्रॅकिंग करायला. आता आम्ही इथे आहोत आणि इथे चाललो आहे.
ट्रॅकिंग करायच्या आधी आम्हाला काही इन्स्ट्रक्शन देण्यात आले. हे गड किती महत्त्वाचे असतात मराठी लोकांसाठी, गाववाल्यांसाठी, अगदी मंदिर दैवत मानलं जातं. हे प्रॉपर इन्स्ट्रक्शन घेऊन ती शिस्त प्रॉपर पाळायची असे इन्स्ट्रक्शन प्रॉपर देण्यात आले. त्याप्रमाणे आम्ही निघालो सर करायला. आता मी इथे सोलो ट्रिपसाठी आली होती आणि इथे महाराष्ट्रातले अगदी 4 ते 5 जणच होते, पण केरळ, बँगलोर आणि इतर दुसऱ्या ठिकाणाहून लोकं ट्रॅकिंगसाठी आले होते. आता अर्धा गड सर झाल्यावरती मी दाखवते की मी इथून आता मला तिथपर्यंत पोचायचं आहे. हा गड 1 ते 2 तासात आपण सर करू शकतो.
ही पूर्ण लाल लाल मी ह्याच्यामुळे झाली, चल लवकर चल लवकर म्हणून.
आता हे खेकड्याचं पिल्लू सापडलं आणि ते हातावर गुदगुल्या करत होतं. आता हे आम्हाला इथे वरती पूर्ण सर करायचं होतं आणि काही स्पेस हा असा दोरीवरून बॅलन्स करत जायचं होतं. माझे शूज प्रॉपर ट्रॅकिंग शूज नसल्यामुळे ते स्लिपरी होत होते आणि सगळी स्ट्रेंथ आपल्या हाताने त्या दोरीवरती बॅलन्स करून आपल्याला हा सर करायचा होता आणि मी सर केलेला आहे कोणाची मदत न घेता. आणि गडावरती एंट्री केल्यावरती आम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.
महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात हा जीवधन किल्ला आहे. आता इथे पाहण्यासारखं जुन्नर दरवाजा, धान्य कोठार, पाण्याच्या टाक्या आणि वानरलिंगी सुळका म्हणजे पिनॅकल आहे. आता आम्ही इथे आलो होतो व्हॅली क्रॉसिंग करायला आणि रॅपलिंग करायला.
Finally I reach. Reach.
आम्ही आणलंय ना.
जा.
गडावरती ह्यांच्या व्यतिरिक्त कोणी नव्हतं.
तर हे एवढे मेहनत करून आले आहेत, त्यांच्याकडनं लिंबू पाणी घेणं गरजेचं आहे. ही आमची लाईफ लाईन आहे, ती झीप लाईन आम्हाला वाचवणार आहे.
आता या दोऱ्या ज्या दगडाला बांधलेल्या आहेत त्या समोरच्या पिनाकलला कनेक्टेड आहेत आणि ह्याच्यावरूनच आम्ही क्रॉस व्हॅलिंग करणार होतो, म्हणजे झीप लाईन करणार होतो. या दोऱ्यांवरूनच समोरच्या पिनॅकलपर्यंत जाणार होतो. आता मी इथे थोडीशी स्टाईल मारते.
हेलो गाइस, हम लोग यहाँ पे आए हैं, सब आए हैं. ए चुप, कौन लेके आए?
आता हे तिघंजण आमचे ट्रॅकिंगचे लीडर होते, त्यांच्यामुळे आम्हाला हे गड सर करता आले त्यांच्या गायडन्सच्या आधारे.
ये तीनों.
आता मला त्या पिनॅकलला पोचायचं होतं. अगदी स्वर्गात आल्यासारखं वाटत होतं, चारी बाजूने असं धुकाचं वातावरण आणि finally
Very good, very good, come on. चलो चीयर अप करो थोड़ा, चीयर अप करो. कुछ नहीं होता, कुछ नहीं होता.
आणि प्रचंड स्ट्रेंथ लावून मी उतरली, म्हणजे सुरुवात केली. ॲक्च्युली इथून ना मला दरी दिसत नव्हती, मला थोडंसं असं डोंगरच दिसत होतं, पण नंतर जे काही दिसलं ते ऑसम होतं. आता हा ड्रोनचा शॉट आहे, जशी मी उतरत आहे ते हे ड्रोनने केलेलं कॅप्चर आहे. यातून तुम्हाला प्रॉपर दरी आणि खूप ऑसम असा व्ह्यूज दिसतो, जो मी वरून पाहिला आणि माझे हातपाय गळले. पण हा अनुभव एकदम ऑसम होता. हवेत 2 मिनटं हार्डली असं तरंगत झीपलाईन करून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचणं आणि डोळ्यात हा व्ह्यू टिपणं मस्त अनुभव होता. जेव्हा मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकला त्यावेळेला मला खूप कमेंट्स आल्या की कसं केलं, काय केलं. फक्त याला हिंमत लागते. ॲक्च्युली हे पूर्ण सेफ आहे. यांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीत एकदासुद्धा असं काही इन्सिडंट घडला नाही असं ते सांगून जेव्हा इन्स्ट्रक्शन द्यायला स्टार्ट करतात ना, तेव्हा एक पॉझिटिव्हिटी येते आणि सगळे सेफ्टी इक्विपमेंट आहे त्यांच्याकडे, त्यामुळे एकदम सेफ वाटतं. पण फायनली हिंमत ही गरजेची आहे, जिद्द महत्त्वाची आहे. आणि रॅपलिंग करताना मोस्टली हात आणि पायाला फार स्ट्रेंथ लागते, पण माझे हातपाय असे गळल्यासारखे वाटत होते, कारण खूप मोठी दरी होती ही आणि ती सारखी सारखी दिसत होती. पण काय होतं, आता मधल्यामध्ये आपण गेलो आहे आणि हे उतरायला तर हवंच, मग ती जिद्द आपण घेऊन बरोबर ते उतरलं जातंच. आणि हे रॅपलिंगचे इन्स्ट्रक्शन्स आहेत ना, ते आधी देतात की कसं आपल्याला उतरायचं आहे, कशी ती दोर खेचायची आहे ते. आणि मी इथे उतरून अशी मी थकल्यासारखी होती, कारण फार मोठं काम केलं होतं मी, फार अशी एक्झॉस्ट झाली होती. पण सुंदर अनुभव होता तो, असा डोळ्यातून जातच नव्हता. मी शांत बसली आणि फील केलं फक्त.
रस्सी कोई देख.
एक्सपिरियन्स, मॅडमचा एक्सपिरियन्स सांगतोय.
ए, नीचे नीचे मत देख, नीचे मत देख.
आ रही है, आ रही है, बरोबर है.
पाय लाव पाय.
नीचे मत देख.
पाय से धक्का दे. हिंदी भारी आहे.
आता खाली आल्यावरती दुसऱ्यांना ज्ञान देत होती कसं उतरायचं ते, आणि त्यांना बूस्ट करत होती. आता हा रॅपलिंग केलेल्याचा आनंद मला असा गगनात मावत नव्हता आणि मी अशी उत्साही झाली होती. <laughs> फार सुंदर एक्सपिरियन्स होता. आता इथे आमच्या टीममधल्या एका मुलीने झिपलाईन केली, पण तिला रॅपलिंग करायला जमत नव्हतं, ती घाबरत होती, तिला करायचंच नव्हतं. मग तिला पुन्हा रिव्हर्स असं ओढून ओढून पुन्हा त्या प्लेसवरती आणलं झिपलाईन करायला करत करत. म्हणजे रॅपलिंग न करताही जस्ट असं ती झिपलाईन केली आणि पुन्हा तिकडनं रिव्हर्स आली, रिव्हर्स बॅक टू पॅव्हेलियन असं. त्याचा हा व्हिडिओ आहे. गड चढतानाची एनर्जी होती तीच उतरतानाची होती. मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात जे काही 7-8 तास घालवले त्यामुळे एवढं फ्रेश माइंड वाटलं आणि वेगळंच असं चैतन्य निर्माण झालं, ते न विसरण्यासारखं होतं. आणि इथे आम्ही जो फायनल एक फोटो घेतोय की आम्ही आता हे आमचं जे प्रत्येकाचं बकेट लिस्टमधलं होतं ते पूर्ण केलं. आणि हो, जेवणात होतं ना इंद्रायणी तांदूळ, चिकन, भाकरी आणि सुंदर असं जेवण होतं.
भाई सब फॅन्स है भाई, सब फॅन्स.
परतताना आम्ही मस्त डान्स करून आमचं सेलिब्रेशन केलं. प्रत्येकाची बकेट लिस्ट कंप्लीट झालेल्याचा आनंद हा वेगळाच होता. कालपर्यंतची अनोळखी लोक कधी ओळखीचे झाले हे कळलंच नाही. चलो बाय, पुन्हा भेटू नव्याने नवीन लोकांबरोबर.